भाविकांना नम्र विनंती, भाविकांना नम्र विनंती, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे. आला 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 चिंतामणी आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला आला.
और अभी हम चोको चिप खाने जाएंगे, दिलाओगी ना? बोले बोले.
सो हे फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एकदम स्पेशल होणार आहे, कारण आज आपण चाललो आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन बघायला. तर मुंबईमधला सगळ्यात मोठा आगमन सोहळा आहे. तर मग आता मानसला मी चाललो आहे, म्हणजे मानसला मीच आहेत, दोघंच आहेत. आता रोशन येणार होता पण त्याला ऑफिसला जायचं त्यामुळे तो आला नाही. ओके, तर आता 25 मिनिटात ट्रेन आहे, तर मग आपण रेडी आहेत एकदम जाण्यासाठी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय बघा, लय टाईम लावते तयारीला पोऱ्या. ओके फ्रेंड्स, तर आता आम्ही तिकीट वगैरे काढले आणि एक मेंबर अजून ॲड केला आम्ही, प्रशांत आहे आमच्यासोबत. बबडी बघा तर हे कसं वाटतंय आपल्याला.
साप.
आपण कुठं
We are going for आगमन सोहळा.
चिंचपोकली.
चल भाई, ट्रेन लेट होईल.
Okay, bye bye. प्रत्येक मुमेंटसाठी चाललोय काय तुम्हाला भारी केस आलं लवकर.
माणूस कुठे?
ओके फ्रेंड्स, आता ट्रेन आले आणि आम्हाला बसायला जागा पाहिजे म्हणून बबडी जागा बघा आपल्याला. चल पटकन, शिर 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 शिर. ओके, आता बसायला जागा भेटली. आता आम्ही डायरेक्ट आता चिंचपोकळीच्या स्टेशनवरच आम्ही डायरेक्ट ही जागा सोडणार आहे. ओके फ्रेंड्स, तर आता आम्ही चिंचपोकळीला पोहोचलोय. बघू शकता तुम्ही किती एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये. कशी एक्साइटमेंट वाटते पोरांमध्ये, एकदम कडक. तर आमच्या सगळे सगळे आतुरलेली आहेत 31 तारखेसाठी. आता आम्हाला फ्रेश व्हायला पण टाइम नाही सध्या. एवढी गर्दी बघून असं वाटत नाही का आपल्याला म्हणजे जागा भेटेल. मेन आपल्याला आगमन सोहळा पूर्ण रेकॉर्ड करायचं आहे. खूप गर्दी आहे एकदम. ओके, तसं गणपतीचा मखर इथे स्टेशनच्या साईडलाच आहे. आपल्याला परत याच जागेवर यायचे, पण पहिल्यांदा आपण चाललोय आगमन सोहळा म्हणजे रॅलीसाठी.
ओके फ्रेंड्स, तर आता थोड्या वेळातच चिंतामणीचं दर्शन आपल्याला होणार आहे. बबडी कुठे गेला? बबडी, अब्दुल बॅग लेके आए ब्रो. अब्दुल भाई, अब्दुल भाई, big fan, big fan bro.
भाविकांना नम्र विनंती, भाविकांना नम्र विनंती, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे. आला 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 चिंतामणी आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला आला.
द्या अजून शिव्या द्या, अजून शिव्या द्या, अजून अजून. तूच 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 माणूस.
या पोराई मला मुंबईला चालवलाय, बोलतात दोन दोन फ्रँक्या खाऊ. काय रे मला बबडी, दोन दोन फ्रँक्या खाऊ, याव खाऊ त्याव खाऊ बोलतो, अशी लालच देऊन चालवले मला.
टुडे स्पॉन्सर गेले गिरीश गोले. करशील ना स्पॉन्सर?
आता इथे जीव अर्धा अर्धा झाला, तिकडे काय चालू असेल नाही आई बोलतात चल मस्त फ्रेश होऊन येऊ मुंबईला.
तिकडे काय नाही, तुडव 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 चालू आहे, दुसरं काय नाही सर.
<laughs> काय नाही तुडं बिडं काय सांगू तुला. ते आपण परत जाणार आहेत, पण त्याआधी मस्त फ्रेश वगैरे होऊ आपण आणि काहीतरी खाऊन येऊ.
वाय दिस
डिहायड्रेशन झालेला भावाला, डिहायड्रेशन. काय नाटक करताय घरी, बोलतो हा वाचायला वाचायला नाही तर.
माणूस दादा मनातले मला
ए आता आम्ही मस्त फ्रेश झालोय. ओके बाबडी रेडी, चलो फिर. ओके, तर जास्त टाइमपास नाही करत, फ्रेश झालोय आणि आम्ही तर चाललोय नाश्ता करायला. तर बघू आता बबडी काय खातो.
जो आप खिलाओगे.
चला खाऊ गल्लीत जाऊ आपण आता मस्त. मानसला फ्रँकी खायची. तर मग आता आपण फ्रँकी खाणार आहेत, म्हणजे एक एक खाल्ले, अजून एक एक खायचे. जरा घे दे याला, दे पहिल्यांदा, याला भूक लागले, त्याला डिहायड्रेशन झालेलं ना,
डिहायड्रेशन,
त्याला पाणी प्यायला ना.
oily food.
Thank you so much. Babdi कुठे जायचंय?
तिकडे जायचं आपल्याला, तिकडं.
बरं इकडं ठीक आहे. <laughs> माणूस बोलतो मी नाही ओळखी तुम्हाला, आम्ही तुला ओळखतो. कुठं जायचं? तिकडं.
या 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 या.
येऊ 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 येऊ. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि माझ्यासोबत आहे शिंचन नोहारा. तो शिंचन नोहारा, आपको कैसा लग रहा है?
बहुत बढ़िया लग रहा है. हम आज बहुत दिनों बाद तीनों एक साथ आए हैं और अभी हम चोको चिप खाने जाएंगे.
<laughs> तो आप
दिलाओगे ना? बोलो बोलो. ननो नना को चाय
अरे नहीं.
मैं 5 साल का खिंचाई तो मजाक की दिखा.
मसाव मसाव नाही वाटत तो कोण आहे? मसाव नॉर्मल मसाव.
हो.
वो बोचात शामडा बोचात
तर आता आम्ही जातोय पुन्हा एकदा चिंचपोकळीला, गणेश नगर येथे. तिथे पुन्हा एकदा जाऊन आम्ही गणपतीचं दर्शन घेणार आहोत, यावेळेला मकारासमोर. आणि
नाचणार पण आम्ही.
this is my team.
Work team. आणि सकाळपासूनच आम्ही खूप धमाल केलेली आहे. तर मध्ये जो गॅप पडला त्याची जागा भरून काढण्यासाठी आता आम्ही खूप सगळा डान्स करणार आहोत मिरवणुकीमध्ये. आणि आजचा सोहळा तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आम्हाला. तर आता आम्ही जातोय, ट्रेन एकाच जागी थांबलेली आहे त्याच्यामुळे.
चलती फिरती ट्रेन में हम बैठ चुके हैं.
चलती फिरती ट्रेन आहे.
तर आम्ही आता शिवाजी पार्कच्या साईडने चाललोय. दादरला आलोय आम्ही. माणसला समुद्र किनारा बघायची, मग बोललो चल जाऊन येऊ.
काय लोक स्वतःला बघायचं होता.
मी जाऊन आलेलो आहे तर स्वतः बोललाच. कंटाळा आहे, चालून चालून सवय नाही एवढी. कारण माणूस मला नाही वाटत एवढा चाललो असेल मी इकडे मागच्या वेळी पण इकडे येऊन.
हा ना, बरं.
तर आलो होतो देवदर्शनासाठी आम्ही, पण हे वेगळंच दर्शन दाखवला घेतलाय का माणूस बबडी, हे काही बरोबर नाही. तुम्ही नुसतं जोडपं दाखवलं आम्हाला, म्हणजे काय सांगू आता तुम्हाला. काय माणूस जेवढी बसल्यात तेवढी अख्खी कपल्स आहेत तिकडं. हे कपल्स नाही, इकडे वरती जेवढी बसले तेवढे ऑल कपल्स आहेत. ओके, तर फ्रेंड्स मूर्ती चौकात ते बोलतात का 7 किंवा 8 वाजेपर्यंत येते ना, 7 ते 8च्या दरम्यान. त्यामुळे मग आम्ही इकडे आलो, तोपर्यंत थकून जाईल म्हणून जरा बोललो तर दुसरं फिरून पण येऊ ना, काहीतरी खाऊन पण येऊ. मग आता आम्ही इथे आर्मी बाग इथे आलो फिरायला. यांचं चाललंय फोटोशूट, स्नॅप टाकून जीव चाललाय माणूस. ओके, जरा इथं रिलॅक्स होऊ ना, मग नंतर 7 किंवा 8 वाजता झाले ना तर मग आपण परत तिकडे जाऊ.
अब रूम से आ रहे हैं क्या आ रहे हैं?
अब क्या आएगा, चलो चलते हैं, सेकंड शिफ्ट में आएगा। अब रोहित रूम देखने वाला भी तो कोई मिलना चाहिए।
कुठे गेला? परत गेला. घाबरायला गेला. कुठे रे तो? फोन लावतो वाटतं आपल्याला का?
वाजेल ना पण जोरात आता.
मी कमी केलाय साऊंड.
नाही नाही, आम्ही तुला वाटलं गेलो असं. आईला बघ.
चला गोला हो, देतो ना पैसे मी.
नाही रे, खाऊशी वाटत नाही काय रे मला.
हा गोला मस्त थंड थंड जरा, थंड थंड मस्त जरा.
तुला खायचे? तुला खायचे? चल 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 चल.
चला
नाही का ना? नाही रे.
चल ना मग आम्ही चल रे मासा.
तर आता फ्रेश पण होऊन आलो आम्ही, नाश्ता पण एकदम फुल केलेला आहे. आणि आता आम्ही डायरेक्ट, तर बोल बोल, आता आपण कुठे जाणार आहेत परत? परत आपण गणेशनगर चिंचपोकळीला परत गणेशनगरमध्येच आहे का?
आपण आता परत गणेश नगर, हा मग चिंचपोकळी गणेश नगर.
ठीक आहे, मग आम्ही तिथे जाणार आहेत आता परत. ना आता आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी नाही, तर आम्ही आता नाचण्यासाठी चाललोय. माणूस दिसले तुम्ही नाचणार आहेत का? तिथे गेल्यावर समजेलच. तर प्रशांत देसले तुम्ही नाचणार आहेत का?
माणूस असले यांना नक्कीच आमच्याकडे अजून.
आम्ही पण खूपच नाचणार आहे, तर तुम्ही पण नाचा.
त्यांचं करणार ना भाऊ या. ओके, तुम्हाला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. अच्छा, मजा आली. आणि एक आनंदाची बातमी, सोशल मीडियावरून जर आठवलं, चिंचपोकळीचा चिंतामणी हा गणपती बाप्पा सोशल मीडियावरती अख्ख्या महाराष्ट्रातलं पहिलं असं मंडळ आहे ज्याला 30K follower आहे.
ओके, 30K, 30K follower आहे, 300, I my sorry, अरे देवा बाप्पा, 39 100 पट म्हणजे 300K. बोला गणपती बाप्पा. आणि आता या लोकांनी सांगितलं, अरे दादा लक्ष कुठं आहे, आत्ताच्या आता 400K झाले. आणि प्रत्येकाला आपलं व्हिडिओ.
फ्रेंड्स, नाचून वगैरे सगळं झाला. आता व्हिडिओ बघूनच जीव गेला माझा बनवून. तर आता बाहेर निघलो मी, म्हणजे आता बाहेर निघलो इकडनं. माणसं त्या साईडलाच येत अजून, त्यांना यायला जमलंच नाही आतमध्ये. मी पुढे जाऊन तो सीन घेतला. आपला तिकडे टाइमपास झाला म्हणून खूप लेट आलो ना इकडं. बोल पुढून एक तरी सीन घ्यायला पाहिजे मखारात पोहोचण्याच्या आधी. तर मग तेवढा झाल्यावर मग इकडनं सर्वांना बाहेर काढलंय ना. मग आता माणसला इकडे कॉल करतो मी ना, मग आपण डायरेक्ट घरी जाऊ. आता घरी जाऊन कधी अंघोळ धुतो असं झालं. आता डायरेक्ट दर्शनाला जाऊ आपण. ओके, तर आता त्यांना कॉल करतो मी. सो घरी भेटू. ओके, तर गाईज आता मी आसनगावला पोहोचलोय आणि ब्लॉग इथेच एंड करतोय. सो आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि काय डाऊट असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.